नमस्कार, पहा.कॉममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, लोकसभेची निवडणूक संपन्न झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीचं वारं वाहायला सुरुवात झाली. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा प्रत्येक लोकसभेतल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या निवडणुकीचं बिगुल वाजायला लागल्यानंतर अनेक वेगळी वेगळी चित्र आपल्याला पाहायला मिळतात. प्रामुख्यानं <clears throat> याच्यामध्ये जर आपल्या जुन्नर तालुक्याचा विचार केला तर लोकसभेला महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा हा सामना रंगला आणि याच्यामध्ये महायुतीकडून आंबेगाव तालुक्यातून उमेदवार होता. महाविकास आघाडीचा विचार केला तर तो उमेदवार जुन्नर तालुक्यातला होता. डॉक्टर अमोल कोल्हे पुन्हा एकदा या जुन्नर तालुक्यातले सुपुत्र हे आपल्या लोकसभेवरती गेले, खासदार म्हणून त्यांची वर्णी लागली आणि त्यानंतर दिवसागणिक विधानसभेचं वारं वाहू लागलं. वेगळी वेगळी चित्र आपल्याला पाहायला मिळतात. आता महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल, काँग्रेस असेल, इतर छोटे मोठे सगळी पक्षातली मंडळी असतील, ह्या सगळ्यांमध्ये आमदारकीबद्दल किंवा विधानसभेच्या लोकसभेबद्दल रस्सीखेच सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वात प्रथम आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जर विचार केला तर त्यामध्ये माऊली खंडागळे एकीकडे सांगतायत की मी विधानसभेला इच्छुक आहे, मी प्रबळ दावेदार आहे. त्यांनी त्यांचे गावभेट दौरे करायला सुरुवात केली. दुसरीकडं आपण त्याच्यामध्ये जर पाहिलं तर शरदांना चौधरींनी देखील काल ओतूर या ठिकाणच्या झालेल्या कार्यक्रमात बोलून दाखवलं की मी देखील ही निवडणूक लढवायला इच्छुक आहे. ओतूरकर सगळी मंडळी संभाजी तांबेंचं नाव मोठ्या प्रमाणावर आघाडीवर घेत आहेत, ते देखील इच्छुक आहेत. दुसरा महाविकास आघाडीतला पक्ष जर आपण पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, या पक्षामध्ये जर आपण पाहिलं तर इच्छुकांची संख्या अति तीव्र आहे असंच म्हणावं लागेल. याच्यामध्ये शरदराव लेंडे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे एक ज्येष्ठ सभासद म्हणून त्यांच्याकडे पाहिले जातं. त्यांनी अनेक निवडणुका पाहिल्या. वल्लभशेठ बेनके <clears throat> ज्यावेळी ज्या कार्यकाळामध्ये आमदार होते त्या कार्यकाळामध्ये बेनके साहेबांचा एक मोठा कार्यकाळ त्यांनी सांभाळला असं म्हणावं लागेल. अनेकदा जिथं बेनके साहेब उपस्थित राहू शकत नाही किंवा ज्या कार्यक्रमाला बेनके साहेब जाऊ शकत नाही किंवा बेनके साहेब मुंबईत असतील त्यावेळी जुन्नर तालुक्यातली सगळी जबाबदारी त्यावेळी कोणाच्या खांद्यावर होती तर ती शरदराव लेंडेंच्या खांद्यावर होती आणि ती त्यांनी यशस्वीपणे पार पाडली असं म्हणावं लागेल. दुसरीकडे ओतूरमधून मोहित ढमालेंचं नाव चर्चेत आहे, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमलेंचं नाव चर्चेत आहे, तुषार थोरातांचं नाव चर्चेत आहे. अनेक मंडळी ह्या विधानसभा निवडणुकीत चर्चेत आहे. तर या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाचं नाव वारंवार चर्चेत येतं ते म्हणजे सत्यशील शेरकर यांचं. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेला कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळेला सत्यशील शेरकर जितके फिरले नसतील किंवा जितके त्यांनी कष्ट घेतले नसतील तितके कष्ट त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हेंना खासदार करण्यासाठी घेतलेत, हे कुणीही नाकारू शकत नाही. म्हणजे स्वतः डॉक्टर अमोल कोल्हे सुद्धा नाकारणार नाही, इतकी मेहनत सत्यशील शेरकर यांनी घेतली. त्यामुळे ते देखील या तिकिटावर दावा सांगतात. आता ते कुठल्या पक्षाकडनं ही निवडणूक लढवणार, तर त्यांना काँग्रेस हा त्यांचा स्वतःचा पक्ष आहे, त्यांचं होम ग्राउंड आहे, तिथून त्यांना तिकीट मिळालं तर ही ती निवडणूक लढूच शकतात. किंवा शरद पवार आणि सत्यशील शेरकर यांचे संबंध जर आपण पाहिले तर निश्चितपणे शरद पवार साहेबांच्या पक्षाकडून सुद्धा सत्यशील शेरकर यांना तिकीट मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी सगळी ही परिस्थिती आहे. आता इच्छुक तर सगळेच जण आहेत, परंतु ह्याच्यामध्ये आपण थोडासा जरा विचार केला की महायुतीचेही उमेदवार म्हणजे महायुतीकडून सध्या जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके आहेत, ते सध्या स्वतः आमदार आहेत. त्यांच्यासोबत महत्त्वाचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, त्यामध्ये आशाताई बुचके. आपण जर पाहिलं तर ताईंचं काम निश्चितपणे चांगलं राहिले. कुणीही सर्वसामान्य माणूस आशाताईंपर्यंत पोहोचला तर त्याचं काम मार्गी लागतं, त्यासाठी 100% प्रयत्न, मग अगदी त्याला गाडीत घालून पुण्याला न्यायची जरी वेळ आली तरी ताईंची ती तयारी असते आणि त्याचं 100% काम मार्गी लावल्याशिवाय ताई शांत बसत नाही. मग तो कितीही वरच्या लेवलचा अधिकारी असला तरी त्याच्यापर्यंत पोहोचून प्रसंगी अधिकाऱ्यांवर चिडून सर्वसामान्य माणसाचं काम करून देण्याची ताईंची तयारी असते, तसं अनेकदा आपण सगळ्यांनी पाहिले. त्याचबरोबर दुसरा म्हणजे जे आता राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, त्यांचा जो शिंदे गट आहे त्या शिंदे गटाकडून शरददादा सोनवणे आहेत. आता ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर अतुल बेनके स्वतः आमदार आहेत, माजी आमदार म्हणून शरद सोनवणे यांनी कारकीर्द पाहिलेली आहे, ते एका विधानसभेला पराभूतही झालेले आहेत. आणि दुसरीकडे आशाताई बुचके की त्यांनी देखील विधानसभेची निवडणूक लढवलेली, म्हणजे तालुक्यातील जी मातब्बर तीन नेते मंडळी आहेत ती महायुतीकडनं आहेत. आता त्या पक्षाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये सध्या जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांना तिकीट मिळण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणावर आहेत. शरद सोनवणे यांनी गावभेट दौरे सध्या सुरू केलेले आहेत, त्यामुळे ते ही निवडणूक कदाचित अपक्ष लढतात की काय अशी परिस्थिती एकंदरीत झालेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र ह्या सगळ्यामध्ये इतकी फाटाफूट आणि इतकी वाताहत झाल्यानंतर सर्वसामान्य जो तळागाळात काम करणारा कार्यकर्ता आहे त्याची मात्र निश्चितपणे याच्यामध्ये गोची झालेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक गावांमध्ये फिरताना कार्यकर्ते नक्की आता कुणाच्या मागे फिरायचं अशी कार्यकर्त्यांची अवस्था झालेली आपल्याला या सगळ्यामध्ये पाहायला मिळते. ह्या सगळ्यातच या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे खासदार झाल्यानंतर त्यांचा सन्मान किंवा त्यांचा सत्कार महाविकास आघाडीच्या वतीने करण्याचा निर्णय हे सगळ्या महाविकास आघाडीने घेतला. ओतूर या ठिकाणी एका मोठ्या हॉलमध्ये मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. त्या कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर अमोल कोल्हेंचा सन्मान किंवा त्यांचा सत्कार किंवा त्यांनी त्यांच्याकडनं काय लोकांच्या अपेक्षा आहेत या सगळ्यापेक्षा जोरदार भाषणं झाली ती म्हणजे विधानसभेला तिकीट कुणाला मिळणार आणि विधानसभेचं तिकीट कधी डिक्लेअर होणार.
या सगळ्यामध्ये अनेकांनी म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले यांनी तर सांगितलं की सगळेच नेते मंडळी ज्याच्या त्याच्या परीने आता फिरायला लागलीत. डॉक्टर कोल्हे साहेब, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही महाविकास आघाडीची बैठक घेऊन लवकरात लवकर तिकीट जाहीर करा आणि एकालाच कुणाला तरी फिरायला सांगा, असं देखील ते बोलले. सत्यशील शेरकरांनी देखील सांगितलं की तिकीट लवकर डिक्लेअर करा. अनेक मंडळींनी सांगितलं की तिकीट लवकर डिक्लेअर करा. त्यात काहींचं म्हणणं असं होतं की लगेच काही तिकीट डिक्लेअर करू नका. आता महाविकास आघाडीच्या वतीने ही निवडणूक लढली जाणार आहे, मात्र प्रत्येक पक्षातले इच्छुक उमेदवार आपल्याला ज्याच्या त्याच्या परीने फिरताना पाहायला मिळतात. त्यामुळे ह्या जुन्नर तालुक्यात आमदारकीला नेमकं काय होणार, प्रत्येकच जण संभ्रमावस्थेमध्ये आहे. महाविकास आघाडीचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जर ही जागा सुटली गेली तर याच्यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहे त्याच्यामध्ये शरदराव लेंडे यांचं नाव आघाडीवर आहे. ते यासाठी आघाडीवर राहील असं मी म्हणतोय. त्याच्या पाठीमागचं कारण असं की अनेक वर्ष त्यांनी पवार साहेबांसोबत काम केलं आहे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आहे, जिल्हा परिषदेची त्यांची सदस्यत्वाची कारकीर्द देखील तितकी चांगली राहिलेली आहे. एक निष्कलंक चेहरा, कुठलेही आरोप नसलेला चेहरा किंवा पवार साहेबांना अनेक वर्ष साथ दिलेला चेहरा, एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं आणि त्या संदर्भात त्यांची शरद पवार साहेबांशी काही चर्चा झाल्याची देखील सूत्रांकडनं माहिती मिळते. ही फार महत्त्वाची माहिती आहे की शरदराव लेंडे <clears throat> यांची पवार साहेबांशी किंवा पवार साहेबांशी काही संबंधित मंडळींशी अगदी थेट चर्चा झाल्याची सुद्धा माहिती मिळते. तर सत्यशील शेरकर हे देखील शरदचंद्र पवार साहेबांना भेटण्यासाठी गेले होते, त्यांची देखील त्या संदर्भात चर्चा झाली असल्याची माहिती मिळते. ही दोन्ही मंडळी तितकीच मातब्बर आहेत, मात्र आता तिकीट कुणाला मिळतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके हे जरी आता कुठल्या गावोगावी फिरत नसले किंवा त्यांचा दौरा सध्या कुठं तालुक्यात फिरत नसला तरी ते सर्वसामान्य माणसाशी फार अटॅच आहेत. ते गावागावातल्या कार्यकर्त्यांशी फार अटॅच असतात, ते प्रत्येकाशी संपर्कामध्ये असतात. म्हणजे जरी सर्वसामान्य लोकांना असं वाटत असलं की ते त्यांचा संपर्क दौरा सुरू नाही आहे किंवा ते कुठल्या गावात भेटत नाही आहेत किंवा त्यांची गावभेट सुरू नाही असं जरी असलं तरी अतुल बेनके हे जुन्नर तालुक्यात आमदार झाल्यानंतर त्यांचा जो राजकीय अभ्यास किंवा त्यांचा जो राजकीय प्रवास आहे तो त्यांनी इतका प्रगल्भपणे केलेला आहे की ते अतिशय प्रगल्भ राजकारणी आता झालेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मात्र या सगळ्यांमध्ये सत्यशील शेरकर हे देखील आमदारकीच्या रेसमध्ये आहेतच. बरेच जण मधल्या काळामध्ये असं म्हणत होते की दादा सध्या फिरत नाही आहेत, दादांचं सध्या दादा आमदारकीच्या रेसमध्ये नाही आहेत का, तर सत्यशील शेरकर हे आमदारकीच्या रेसमध्ये निश्चित आहेत, त्या पद्धतीने ते देखील त्यांचं काम करतातच आहेत. मग या सगळ्यात जर आपण पाहिलं तर एकीकडं आशाताई बुचके असतील, विद्यमान आमदार अतुल बेनके असतील, दुसरीकडे शरददादा सोनवणे असतील. महाविकास आघाडीकडनं जर आपण पाहिलं तर शरदराव लेंडे आहेत, सत्यशील शेरकर आहेत, माऊली खंडागळे आहेत, त्याच्यानंतर मोहितजी ढमाले आहेत, तुषार थोरात आहेत, अंकुशजी आमले आहेत, ही सगळी मंडळी आपापल्या परीने आता प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. महायुतीकडून शरददादा सोनवणे यांनी अगदी क्लिअर क्लिअर संकेत दिलेले आहेत की सध्या तरी अशी परिस्थिती नाही आहे की शिंदे गटाला जुन्नरची जागा सुटेल, त्यामुळे त्यांना शिंदे गटाकडून तिकीट मिळेल अशी सुतराम शक्यता नाही. आणि मग त्यांनी आपला जो काही अजेंडा आहे तो सुरू केला आहे, जनतेमध्ये जायचं, जनतेला भेटायचं आणि वेळ पडली तर ही निवडणूक अपक्ष लढायची अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मात्र या सगळ्यात आशाताई बुचके या विधानसभा निवडणुकीला नेमकी काय भूमिका घेतात? ताई ही निवडणूक लढवणार असं ताईंनी सांगितलेलंच आहे किंवा ते क्लिअर आहे की ताई ही निवडणूक लढवणारच आहेत, पण मग कशा पद्धतीने लढणार आहे? ही जागा बीजेपीला सुटणार आहे की ताई पुन्हा अपक्ष ही निवडणूक लढणार आहे? हे सगळ्याची चर्चा खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये जोरदार होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. शरददादा सोनवणे हे खरं तर शिवसेनेत होते, शिवसेनेचे दोन शकलं झाली, ते शिंदे गटात गेले, आता ते जनतेशी संपर्क दौरा त्यांचा सुरू आहे आणि वेळ पडली तर ते अपक्ष निवडणूक लढणार आहेत. मग जर असंच होणार होतं तर मग शिंदे गटातच कशासाठी जायचं होतं असाही प्रश्न अनेक नागरिक खरं तर विचारताना पाहायला मिळतात. या संदर्भात आपण शरददादांशी थेट चर्चा करणारच आहोत की नेमकं काय मधल्या काळामध्ये घडलं की त्यांना असं वाटलं की आपण तिकडे गेलं पाहिजे. अनेक सगळीच मंडळी खरं तर विकासाच्या गोंडस नावाखाली आम्ही तिकडे गेलो असं सांगतायत, पण त्याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय आहेत हे देखील शोधणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्य जनता हे आता शोधताना आपल्याला पाहायला मिळते. जनता रोज राजकारणाच्या ह्या सगळ्या याच्यामध्ये सक्रिय नसली, निवडणुकीच्या 10-15 दिवस आधी खरं तर जनता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करते असं आपण म्हणतो, परंतु आता ही सगळी शकलं झाल्यानंतर निवडणुका माणूस ह्या गोष्टीवर लढवलं जाऊ लागलं. म्हणजे कुणाचं चिन्ह कुणी नेलं, कुणाचं चिन्ह कुणी नेलं याहीपेक्षा हा माणूस कसा आहे याच्यावरती सगळ्या ह्या विधानसभेच्या निवडणुका लढल्या जातील असं पाहिलं जाते. आणि लोकसभेच्या निवडणुकांचा जर आपण आढावा पाहिला तर तसंच पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीला होईल अशी अनेकांनी शक्यता वर्तवली आहे, मात्र तसं कधीच होत नसतं. लोकसभा हा फार 6 विधानसभा मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ असतो आणि विधानसभा हा फार स्थानिक तालुका पातळीवरचा विषय असतो. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीला जे घडेलच तेच विधानसभेच्या निवडणुकीला घडेल असंही शक्यता वर्तवण्यात काही अर्थ नाही किंवा तसाही विचार करण्यात काही अर्थ नाही. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या परीने मेहनत करण्याची तितकीच गरज आहे. ओतूर या ठिकाणी जो कार्यक्रम संपन्न झाला असं मी म्हणालो, त्या ठिकाणी सगळ्यांनी ही भूमिका मांडली की विधानसभेच्या निवडणुकीला महाविकास आघाडीचा आमदार झाला पाहिजे, महाविकास आघाडीला तिकीट मिळालं पाहिजे, परंतु तो आयात उमेदवार नको. प्रत्येकाने ही भूमिका अगदी पोटतिडकीने मांडलेली त्या ठिकाणी पाहायला मिळाली. शेवटी खासदार अमोल कोल्हे हे भाषणाला उभे राहिले आणि त्यांनी हे सुरुवातीलाच ओळखलं होतं की नेमकं लोकांना काय ऐकायचंय आणि स्टेजवरच्या लोकांना काय हवंय हे त्यांनी तिथं बोलून दाखवलं. त्यांनीही मात्र एक भूमिका स्पष्टपणे मांडली की ह्या विधानसभा निवडणुकीला महाविकास आघाडीला तिकीट मिळेल, आमदार महाविकास आघाडीचाच होईल आणि तोही आयात नसलेलाच होईल असंही त्यांनी त्यामध्ये भूमिका मांडली. आता ते नेमकं हे सगळं कोणाबद्दल बोलत होते हे काही जनतेला वेगळं सांगण्याची गरज नाही. सध्या म्हणजे ते असंही म्हणाले की ज्यावेळी शरद पवार साहेबांना खरी गरज होती त्यावेळी त्यांचा हात सोडून जायचं आणि नंतर अडून अडून म्हणा किंवा अचानक फुटलेल्या प्रेमापोटी म्हणा किंवा ज्येष्ठ मंडळींना विनवणी करून म्हणा, जर कुणाला काही असं वाटत असेल, घरवापसीचे डोहाळे लागले असतील तर निश्चितपणे ते आम्ही होऊ देणार नाही, अशी त्यांचीही भूमिका आपल्याला पाहायला मिळाली. मात्र हे वाक्य वापरल्यानंतर भाषणाच्या शेवटी शेवटी खासदार अमोल कोल्हे असंही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला एक दाखला देऊन म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नेतोजी पालकर हे दुश्मनाला जाऊन मिळाले होते, काही कारणास्तव ते औरंगजेबाकडेही गेले होते, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची घरवापसी केली असं ते म्हणाले. मात्र घरवापसी करताना त्यांनी नेतोजी पालकरांना सन्मानाचं मानाचं पान दिलं, मात्र त्यांना पुन्हा कधी सरसेनापती केलं नाही. ह्याच्यातून जी काही मंडळी आज बाहेर गेली आहेत ते पुन्हा स्वगृही परतले तर त्यांना घेण्याबद्दल हरकत नाही, त्यांना मान देऊ, त्यांना सन्मान देऊ, पण मात्र त्यांना पुन्हा सरसेनापती बनवलं जाणार नाही. हा संदेश देखील अमोल कोल्हे यांनी थेट आपल्या भाषणातून त्या दिवशी दिलेला आहे. आणि अमोल कोल्हेंच्या या भाषणानंतर आणि त्यांच्या ह्या सगळ्या भूमिकेनंतर त्यांचा जो सत्कार झाला, त्याच्या सत्काराला त्यांनी जे उत्तर दिलं, त्यावेळी त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणानंतर मात्र महाविकास आघाडीमध्ये प्रचंड उत्साह वाढलेला निश्चितपणे पाहायला मिळतोय. आणि महाविकास आघाडीमध्ये वाढलेला हा उत्साह हा टिकून राहील, मात्र त्यासाठी महाविकास आघाडीमध्ये जितके काही सगळी आमदारकीचे डोहाळे लागलेली मंडळी आहेत त्यांनी थोडंसं एकत्रित बसून आपल्यात एक वाक्यता करण्याची गरज आहे. जरी सगळ्यांमिळून एक वाक्यता झाली नाही तरी प्रत्येक पक्षाने, मग ठाकरे गट असेल किंवा महाविकास आघाडीत असणारा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट असेल, यांनी आपल्याकडून नेमकं कोणाचा चेहरा समोर करायचा हे ठरवायला हवं. कारण एकीकडे माऊली खंडागळे पळतायत, दुसरीकडे शरदांना चौधरी पळतायत, तिसरीकडे ओतूरमधली मंडळी पळतायत, दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात पाहिलं तर शरदराव लेंडे आघाडीवर आहेत, सत्यशील शेरकरांचं नाव चर्चेत येतं, त्याच्यानंतर मोहित ढमाले आहेत, अंकुश आमले आहेत. ह्या सगळ्या मंडळींनी जर आपल्याच पक्षामध्ये आपल्याच घरामध्ये जर आपण वेगळी वेगळी शकलं पाडली तर निश्चितपणे मतदार हा विभागला जातो, सर्वसामान्य नागरिक आपल्याबद्दल वेगळा विचार करायला सुरुवात करतो आणि मग पुन्हा एकत्रित येऊन ही निवडणूक लढवायला जास्त त्रास होतो. ह्याच्यामध्ये प्रत्येकालाच असं वाटतं, मोहित ढमालेंच्या कार्यकर्त्यांना वाटतं आम्हाला तिकीट मिळालं पाहिजे आणि ते जर तिकीट त्यांना न मिळता दुसऱ्याला मिळालं तर ती मंडळी नाराज होतात आणि नाराज झाले की त्या सगळ्याचा परिणाम प्रचारावर आणि मतदानावर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे ह्या सगळ्या मंडळींनी एकत्रित येऊन ह्याच्यावरती तोडगा काढण्याची किंवा मार्ग काढण्याची गरज आहे. आता खाली कितीही कोणीही जरी इच्छुक असलं, आमदारकीचे डोहाळे लागत असले तरी मात्र वरिष्ठ पातळीवरती जो निर्णय होईल, जे खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितले की अजून वरिष्ठ पातळीवरतीच निर्णय जागा वाटपाचा झालेला नाही, त्यामुळे कोणती विधानसभा कोणत्या पक्षाला जाणार हे तुर्तास तरी अजून ठरलेले नाही. ज्यावेळी ते ठरेल त्यावेळी उमेदवार जाहीरही केले जातील. म्हणजे वरच्या पातळीवर उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील किंवा शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांच्या बैठकीमध्ये कुठल्या विधानसभेची जागा कुणाला जाणार हे जोपर्यंत ठरत नाहीये तोपर्यंत खाली मंडळींनी आपापल्या पद्धतीने संपर्क दौरे, ते निश्चितपणे चांगलं आहे की आपापल्या संपर्क दौऱ्यातून आपल्या कार्यकर्त्यांशी, आपल्या बूथ प्रमुखाशी, आपल्या सर्वसामान्य नागरिकांशी अटॅच वाढतो, चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी आपली एक चांगली बांधणी होते. मात्र वरच्या पातळीवरती बैठका झाल्यानंतर ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण दिला जाणार हे नावाची शिफारस करण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा जर कोणाचा असणार आहे तर ते विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा राहणार आहे. त्यामुळे ते नेमकी कुणाच्या नावाची शिफारस करतायत, शरदचंद्र पवार साहेबांनी किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जर एखादं नाव सुचवलं तर त्या नावाला ते कितपत प्रतिसाद देत आहेत की विरोध करतायत, किंवा महाविकास आघाडीतून जो चेहरा वरिष्ठ नेते मंडळी देतील ते त्यांच्या त्या नावाचा किंवा ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान ठेवून तशी खाली पुन्हा कामाला सुरुवात होते, हे सगळं पाहणं तितकंच गरजेचं आहे. सगळी मंडळी आपापल्या परीने आता विधानसभेच्या दौऱ्यांना, प्रचार दौऱ्यांना, भेटीगाठींना सुरुवात करतायत खरी, मात्र जोपर्यंत वरिष्ठ पातळीवरची बैठक होत नाही तोपर्यंत मात्र नेमका उमेदवार कोण हे चित्र स्पष्ट होणार नाही. प्रत्येकजण मतदारांच्या भेटीसाठी आता गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जुन्नर विधानसभेची निवडणूक ही जोरदार रंगणार हे मात्र तितकंच सत्य आहे आणि ह्या निवडणुकीत विरोधकांच्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फेरीही तितक्याच जबरदस्त होणार हे देखील सध्या चालू असलेल्या राजकीय घडामोडींवरून आपल्या सगळ्या मंडळींना पाहायला मिळतंय. राजकीय नेते मंडळीला एकच विनंती, तुम्ही तुमच्या पातळीवर तुमचं राजकारण करताय खरं, मात्र सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, सध्या पावसाचं वातावरण आहे पण पाऊस पडत नाहीये, जुन्नर तालुक्यातील शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. एकीकडं माझी लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची योजना सुरू आहे, त्या योजनेच्या माध्यमातून जे अर्ज दाखल केले जात आहेत त्या अर्जांमध्ये नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. मोठ्या मोठ्या सेंटर्समध्ये ते अर्ज भरण्यासाठी नागरिक जात आहेत, तिथे ते अर्ज फ्री भरणार असं सांगितलं जात आहे, मात्र त्या संदर्भात पैसे घेतले जात आहेत असे हे नागरिक खाजगीमध्ये चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तालुक्यामध्ये प्रशासकीय पातळीवरती नागरिकांचे प्रश्न सुटत नाही अशाही अनेक मोठ्या लहान मोठ्या चर्चा खरं तर कानावर येत असलेल्या पाहायला मिळत आहेत. ह्या सगळ्या गोष्टींवर सगळ्या राजकीय नेते मंडळींनी एकदा विचार करून सर्वसामान्य जनतेची भेट घेत असताना त्यांचे सर्व छोटे छोटे प्रश्न सुटतील अशी अपेक्षा या निमित्ताने आपण करूया. जुन्नर विधानसभेची निवडणूक अगदीच जवळ आहे, तोंडावर येऊन ठेपलेली आहे. प्रत्येकजण आपापल्या एरियामध्ये जाऊन आपापल्या कार्यकर्त्यांना, आपल्या सर्वसामान्य जनतेला, नागरिकांना भेटण्याचा प्रयत्न करतोय. मात्र जनता सुज्ञ ती योग्य निर्णय निश्चितपणे घेत असते. त्यामुळे ह्या विधानसभे निवडणुकीत लोकसभेला महाविकास आघाडीलाच ही जागा मिळाली म्हणून विधानसभेलाही तसंच होईल अशा आविर्भावात कुणीही न राहता प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने मेहनत करून जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जुन्नर विधानसभेमध्ये नेमकं काय घडणार याची उत्सुकता तुमच्यासह आम्हाला देखील लागलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये घडत असलेल्या प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास आपण इथंच थांबतोय. पाहत राहा फक्त पहा.com. धन्यवाद.